नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. उद्धव ठाकरेंनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट अशा आशयाचं वृत्त भराभर सगळीकडे पसरलं. ज्या उद्धव ठाकरेंनी आपला सर्वात मोठा शत्रू म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिलं, त्यांनाच भेटण्याची आणि त्यांच्यापुढं नतमस्तक होण्याची वेळ उद्धव ठाकरेंपुढं आली. फडणवीस यांचा उद्धार करताना नको नको ती विशेषणं उद्धव ठाकरेंनी वापरली, हे आपल्याला आठवतंय. शेवटचा पर्याय म्हणून हिंमत असेल तर निवडणुका घ्या असं सुनावलं. झाल्या निवडणुका झाल्या आणि मतदारांनी उद्धव ठाकरेंनाच त्यांची जागा दाखवून दिली. महाराष्ट्रात विक्रमी मतांनी देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाचा विजय झाला. आता 5 वर्ष आपलं काही खरं नाही असं समजून उद्धवजींनी देवेंद्रजींच्या पुढं लोटांगण घातलंय असे जनतेची भावना आहे. पूर्वी युती असताना आणि प्रचंड बहुमत मिळालं असताना खूप काही मिळालं असतं, पण मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटी शत्रूशी हात मिळवणी केली आणि सगळं संपलं असं म्हणण्याची वेळ उद्धवजींवर आली आहे. आज उद्धव ठाकरे यांच्या गटाची अवस्था अशी आहे की त्यांना विरोधी पक्ष नेते म्हणून सुद्धा हे पद मिळणं शक्य नाही. आता केवळ देवेंद्र फडणवीस यांची कृपादृष्टी असेल तर आणि तरच ते मिळणार आहे. आणि त्यासाठी उद्धवजींचा हा खटाटोप होता, ही भेट त्यासाठी होती असं सांगितलं जातंय. चुका होणे ही प्रकृती असते, चुका मान्य करणे ही संस्कृती असते, चुका सुधारणे ही प्रगती असते, पण जाणून बुजून चुका करत राहणे ही विकृती असते. नियती सत्कर्माची साथ करते. प्रहारांचे हार करण्याची धमक माणसात हवी. मनस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात. मनस्वी म्हणण्यापेक्षा यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीनं आपले निर्णय बदलतात. कधीकधी हात मोकळा करून नाती सोडून द्यावीत, कवटाळून धरल्यानं कुणी आपलं होत नाही असं म्हणतात. राज्य चालवणं आणि तोंड चालवणं यातला फरक पाहून आज संपूर्ण महाराष्ट्र हा सावध झालाय आणि हसतोय. संपूर्ण महाराष्ट्रानं झिडकारल्यामुळं आज हेलकावे खातोय म्हणूनच हेलपाटे मारतोय.
भगवद्गीतेचा जाड ग्रंथ वाचणं मला कठीण आहे, त्यापेक्षा मी मराठीतून लिहिलेले कुराण वाचेन असं म्हणणाऱ्या हिंदू द्रोह्यांना आता काय म्हणायचे? त्यांच्या दृष्टीने भगवा म्हणजे फडकं आहे आणि ह्यांचं डोकं म्हणजे मेंदू नसलेलं मडकं आहे, अशी आज महाराष्ट्रापुढची अवस्था दिसती आहे. तर मंडळी, ही होती आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका vatratika. शीर्षक आहे भगव्याला म्हणतो फडकं, मेंदू नसलेलं मडकं. भगव्याला म्हणतो फडकं, मेंदू नसलेलं मडकं. ऐका. युती असताना बहुमत, पण शत्रूबरोबर संसार थाटला. सहकाऱ्यांनी सोडलं, हिंदुत्ववादाचा बुरखा फाटला. एकनिष्ठ राहिले अक्का रडत राऊत आणि आदूबाळा. नाव आहे सोनूबाई, हाती मात्र कथलाचा वाळा. निवडणुका झाल्या, नाव प्रतिष्ठा पार उघडी पडली. ऐका, निवडणुका झाल्या, नाव प्रतिष्ठा पार उघडी पडली. गेलेले चेले सुखी ठरले, राहिलेल्यांची बुद्धी सडली. सुधरेना समजेना आता 5 वर्ष काय करायचं? सुधरेना समजेना आता 5 वर्ष काय करायचे? टोमणे हाणत शिव्याशाप देत नुसते रतीब भरायचे. जनतेनं तर देवाभाऊला भरभरून आशीर्वाद दिलाय. जनादेशाचा बुमरँग झालाय, हाती कटोरा आलाय. खुन्नस तर घ्यायची आहे, पण पायात ताकद नाही. ऐका, खुन्नस तर घ्यायची आहे पण पायात ताकद नाही. स्वाभिमाना अभावी मोडेन, सांगणार वाकत नाही. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.